NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
जनता पाठिशी असल्याने कोणाच्या बा ला पण घाबरायचं नाही, अजितदादा पवार यांचं वक्तव्य. भेकराईनगर फुरसुंगी उरुळी देवाची निवडणुकीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री संतोष फकीरा सरोदे व नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत जाहीर सभा उत्साहात पार पडली. यावेळी आदरणीय दादांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच यावेळी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश देखील झाले. यावेळी माननीय आमदार श्री चेतन तुपे, श्री दिगंबर दुर्गाडे, श्री सुरेश अण्णा घुले, प्रदेश उपाध्यक्ष माननीय दादासाहेब कामठे, श्री सुभाष जगताप, माननीय शंकर नाना हरपळे, माननीय गणेश आबा ढोरे, राहुलदादा चोरगडे, माननीय प्रवीण शेठ कामठे, माननीय अर्चनाताई कामठे, दिनकर बापू हरपळे, प्रकाश नाना हरपळे, माननीय रमेश शेठ ढोरे, अमोल शेठ हरपळे, माननीय प्रशांत दादा भाडळे यांच्या उमेदवारांची उपस्थिती होती.
निवडणुका गेल्या, किती पुढारी आले आणि किती पुढारी गेले त्याची मोजमाप नाही. त्याच्यामुळे गणेश, तुझ्या नावातच गणेश आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तुझं काम एक हरहुन्नरी कार्यकर्ता आहे, तुझं काम चोख आहे. आज ही सगळी घडी बसवण्याच्या करता तुझं मोठं योगदान आहे, हे आम्हाला कोणाला विसरता येणार नाही, नाकारता येणार नाही. आणि आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, आमच्या लाडक्या बहिणीचा भरभक्कम पाठिंबा, माझ्या तरुणांचा भरभक्कम पाठिंबा आणि वडीलधाऱ्यांचा भरभक्कम पाठिंबा हा तुझ्या पाठीशी आहे. वरनं पण देव बघतोय, काय काळजी करू नको. असे किती पण लोक येतील, किती पण लोक जातील, पण शेवटी ही समोर बसलेली जनता जनार्दन सर्वस्व आहे आणि ते जोपर्यंत आपल्या पाठीशी आहे, तोपर्यंत कुणाच्या बाला घाबरण्याचं कारण नाही. ही गोष्ट.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.